180 90 रुपये.
180 90 200 रुपये. एक दोन पाच 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, Double S.
11 12 15 20 रुपये. 220 रुपये का? 70 80 90 रुपये.
200 रुपये.
200 रुपये.
एक, दोन, 11, 12, केटी.
एक दोन पाच 10 रुपये. 11 12 15 20 रुपये. 220 रुपये का? 200 रुपये.
एक, दोन, 21, 22, 35, 40, Double S.
5 10 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 35 40 रुपये. 240 रुपये का? चला 200 रुपये.
एक, दोन, 21, 22,
5 10 15 20 रुपये. 25 30 35 40 45 50 रुपये.
51, 52, डबल बी.
51 52 55 60 रुपये. 260 रुपये कर. चला 160 70 80 90 रुपये. 91 92 95 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, Double S.
11 12 15 20 रुपये. 220 रुपये कर. चला 160 70 80 90 रुपये. 91 92 95 रुपये.
91, 92,
200 रुपये.
200.
1 2 5 10 रुपये.
एक, दोन, केटी.
210 रुपये कर. चला 180 90 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, डबल डी.
11 12 15 20 रुपये. 220 रुपये कर. चला 180 90 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, 21, 22, 30 रुपये, 31, 32, 40 रुपये, डबल.
11 12 15 20 रुपये. 21 22 25 रुपये. 30 रुपये. 31 32 35 रुपये. 40 रुपये. चला 160 70 80 90 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, केटी.
11 12 15 20 रुपये. 220 रुपये कर. चला 180 90 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, 21, 22, 31, 32.
11 12 15 20 रुपये. 21 22 25 30 रुपये. 31 32 35 रुपये.
काय श्याम करू का?
235 रुपये कर.
क्वालिटी पण एक श्याम कर रे श्याम. नाही वडीत नाही, मी वडून व्यापार नाही, तुला माहिती ना कोणच्या ताकद नाही. तिसरा बाजार पहिली बाजार काढायची. घ्यायचे आहे तुम्हाला? चला ना. अरे आता प्रफुल्ल पटेल आले म्हणजे बाजार वाढवायचे जरा.
हो.
म्हणलं पहिले आपण 100 रुपये.
चला 100 150 रुपये. 50 60 70 80 रुपये. 81 82 85 90 रुपये. 91 92 95 200 रुपये.
91, 92, एक, दोन, तीन, 11, 12, केटी.
1 2 5 10 रुपये. 11 12 15 रुपये. 2. चला 180 90 200 रुपये. 1 2 5 10 रुपये.
एक, दोन, 11, 12, 21, 22, 30 रुपये, डबल डी.
11 12 15 20 रुपये. 21 22 25 रुपये. 30 रुपये. 2. चला 160 70 80 रुपये.
नयन, हे नयन.
पुढे ये ना.
चला 160 70 80 90 रुपये 91 92 95 200 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 रुपये 16 17 18 20 रुपये 21 22 25 रुपये.
91 92 95 1 2 11 12 16 ए जाड 21 22 Double D.
खाली सोड, खाली सोड. वाक ना कमरत जरा.
बघा आता मेंगलोर आहे. कापरे पिशवी LBT 67 चौकिले 67 151 ना 151 रुपये
67 चला 151 55 60 रुपये 65 70 75 80 रुपये 90 200 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 रुपये 120 रुपये का.
61 90 200 1 2 11 12 21 22 किती मारतो? 100 रुपये.
चला 100 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 रुपये 30 रुपये 31 32 35 रुपये.
11 12 21 22 30 रुपये 31 32. सांगा ना तुम्ही तिकडे मागून काय मागून व्यापार होतोय.
चालू झालं, चालू झालं. हो.
151 रुपये 61 12
151 55 60 रुपये 65 70 75 80 90 रुपये 91 92 95 200 रुपये 210 रुपये.
91 92 210 रुपये केटी.
चला 100 रुपये 5 10 15 20 रुपये 21 22 25 30 रुपये 130 रुपये का.
5 10 21 22 केटी. ही 50 60 70 रुपये 1 2 केटी.
चला 70 80 90 100 रुपये 1 2 5 10 रुपये 55 60 रुपये 65 70 75 80 90 रुपये 200 रुपये 200 रुपये.
61 62 200 रुपये अमित.
आणि चला 50 60 70 80 रुपये 80 90 100 रुपये
90 100 अमित. 151 रुपये 61
151 55 60 रुपये 65 70 75 80 90 रुपये 91 92 95 200 रुपये.
91 92 केटी.
चला 151 55 60 रुपये 65 70 75 80 90 रुपये 91 92 95 200 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 रुपये 215 रुपये.
1 91 92 1 2 11 12. गाडी घेऊन ये गाडी. दरवान 4 वाजता जा मार्केट.
पुढे नाही ये ना पुढं वारच नाही ठेवला अजून.
ही 200, ही 200 रुपये.
हा चला 200 रुपये 1 2 5 10 रुपये 11 12 15 20 रुपये 21 22 25 रुपये 30 रुपये 31 32 35 40 रुपये.
1 2 11 12 21 22 30 रुपये 31 32 डबल बी. हा.